पारगाव पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी गंधारे आज Ambegaon Vartaच्या मंचर येथील स्टुडिओमध्ये आले आहेत. त्यांचं मी स्वागत करतो.
नमस्कार.
सर, निरगुडसर येथील जी घटना घडली तर अत्यंत दुर्दैवी म्हणावं लागेल, म्हणजे अशी घटना होऊ नये, परंतु 3 मुली आणि एक बालक म्हणजे मुलगा, तर त्या पद्धतीने त्यांचं दुर्दैवी पडून मृत्यू झाला. तर ही घटना कशा पद्धतीने झाली? कारण काय होतं, लोकांमध्ये बराच वेळा संभ्रम असतो, बुवा घटना काय घडली किंवा काय, त्यासाठी आपण काय मार्गदर्शन करा?
सदर घटना ही आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर गाव शिवारामध्ये थोरातमळा येथील एका शेततळ्यामध्ये ती घटना घडलेली आहे. काही चार बालक दुपारच्या वेळेस थोडंसं आता उन्हाचं प्रमाण वाढलेलं आहे, थोडंसं बालकांना पाण्यात खेळायचा मोह आवरला नसावा किंवा पाण्यात ते पोहण्यासाठी वगैरे घरचे कोणी आपले पालक नसताना ते शेततळ्यात गेले. शेततळे हे चारी बाजूनी लोखंडी कंपाऊंडयुक्त आहे, परंतु काही ठिकाणी तारा थोड्याशा खालीवर झाल्या होत्या, तिथून त्या मुलांनी आत प्रवेश केला असावा. तिथे एक दोरी बांधलेली होती, एक लोखंडी जुने लोखंडी पोल असतात त्याला अशी दोरी होती. त्या दोरीच्या साहाय्याने ती मुलं पाण्यात उतरली असतील आणि त्यांनी तिथं पोहणं वगैरे त्यांचं झालं असेल थोडंफार. ते दोरी जेव्हा ओढताण झाली तेव्हा ती दोरी तुटलेली दिसते आणि दोरी तुटल्यामुळं ते मुलं पाण्यात बुडाली. त्यांना पोहायचा जास्त सराव नसेल किंवा पोहायला येत नसेल कदाचित, त्याच्यामुळं त्यांना काही वर यायला मार्ग राहिला नाही दोरी तुटल्यामुळे. तो लोखंडी पोलही जरा जुनाट आणि कुजलेला होता आणि त्या अज्ञात जे काही निष्पाप बालकं आहेत त्यांचा काल दुपारी 3-3:30च्या सुमारास पाण्यात बुडून मृत्यू झालेला आहे.
सर, या संदर्भात म्हणजे पहिला फोन कोणाचा आला आपल्याला, किंवा आपण काय पोलिसांमार्फत काय उपाययोजना केली, त्यांचं PM होणं किंवा त्यांना त्या कुटुंबांना धीर देणं, या संदर्भात काय प्रयत्न केला?
मला त्या ठिकाणी जे कृषी बाजूलाच आपल्या भीमाशंकर कारखान्याचं तिथे त्यांचं रिसर्च सेंटर आहे, तिथल्या काही अधिकाऱ्यांचा आणि ते ग्रामस्थ लोकांचा मला फोन आला, साहेब अशी अशी घटना घडलेली आहे, ते मुलांना आम्ही जगतील म्हणून ते फास्टमध्ये त्यांनी ॲम्ब्युलन्स बोलवून, भीमाशंकर कारखान्याची जी ॲम्ब्युलन्स आहे ती बोलवून तात्काळ त्यांनी मंचर येथील आपल्या शासकीय हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. परंतु तोपर्यंत काय त्या मुलांचा जीव राहिला नाही आणि त्यांचा मृत्यू झाला होता.
सर, गेल्या जवळजवळ एक 15 दिवस आपण पाहतोय अकोल्याला एक घटना घडली किंवा इंदापूरला घटना घडली, ह्या नेमकं कशामुळं किंवा त्या संदर्भात काय जनजागृती झाली पाहिजे किंवा पालकांनी काय याच्यातून बोध घेतला पाहिजे, यासाठी काय आव्हान?
तर हे एक शेतकरी कुटुंब होतं, जे शेतकरी शेतामध्ये काम करणारे हे मूलमजूर होते. तर मी सर्वांना हीच विनंती किंवा एक आव्हान करतो की आपल्या आंबेगाव तालुक्यामध्ये बंधारे असतील, कॅनल असेल, या ठिकाणी पाणी आहे, पाणी मुलं ते उतरतात खेळायला वगैरे. तर जे काही आपले मुलं आहेत त्यांना आपण सांगितलं पाहिजे की बाबा तुम्हाला ज्यावेळेस पोहायला शिकायचं आहे किंवा इच्छा आहे किंवा घरातल्या तुम्ही मोठ्या मुलांना लोकांना सांगा आम्ही तुमच्यासोबत येतो, किंवा जे काही मजूर येतात तुमच्या शेतात कामाला तर तुमच्या विहिरी आहेत, जे बंधारे आहेत, नदी आहे, नदीच्या म्हणजे असणारे कोल्हापूर बंधारे, त्याचा पाण्याचा साठा आहे, तर तिथेही तुम्ही त्यांना आव्हान करा की काही त्यांना खोल तळाची जाणीव नसते, पाणी नदीत साठलेलं असतं, तळाची जाणीव नसते किंवा विहीर नदीपात्रात कुठे आहे याबद्दलही जाणीव नसते. तर तुम्ही थोडंसं कामगारांनाही सांगणं गरजेचं आहे की तुमची जी लहान मुलं आहेत त्यांच्या काळजी घ्या, जेणेकरून असा पुन्हा काही अपघात होणार नाही. आम्ही प्रशासन म्हणून काल SP साहेबांनीही मला फोनवर सूचना दिलेल्या आहेत, त्यामध्ये साहेबांनीही सांगितलेलं आहे की ज्या ज्या ठिकाणी असे काही मोठे शेततळे असतील किंवा जिथं मुलं जास्त पोहायला जातात त्या ठिकाणी आम्ही प्रशासनाशी सांगड घालून काही बोर्ड वगैरे लावणार आहोत, सूचना फलक लावणार आहोत. आम्ही काही सूचना पत्रकही व्हॉट्सअप ग्रुपद्वारे जे काही गावातले ग्रुप आहेत त्यांच्यावर आम्ही व्हॉट्सअप ग्रुपद्वारे सूचना वगैरे यांचं प्रसारण करणार आहोत आणि जे काही असे न्यूज वगैरे आहेत त्यांनाही आम्ही या संदर्भाने माहिती देणार
सर, आता स्विमिंग पूल किंवा आपण थोडक्यात काय आता समजा क्रीडा संकुल आहे किंवा इथं लांडेवाडीला आढळराव पाटलांच्या विद्यालय आहे, तिथं पोहण्यासाठी छानपैकी प्रशिक्षक दिलेले आहेत किंवा ते छानपैकी तलाव आहे, साध्या भाषेत म्हणायचं तर त्याचा लाभ लोकांनी घेतला पाहिजे. कारण काय होतंय, आपण म्हणतो घरगुती पद्धतीने पोहायला जाऊ किंवा मला पोहता येते, आत्मविश्वास जास्त असतो, तर त्या संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजे? ठीक आहे, इथं समजा क्रीडा संकुल आहे किंवा आढळराव पाटलांचं तिथं आहे, तिथं प्रशिक्षक आहेत, 2 रुपये समजा जातात, हरकत नाही, पण चांगल्या पद्धतीने पोहण्यासाठी चालना मिळते. परंतु लोक काय करतात का नाही आपण घरच्या पद्धतीने करू किंवा आमची विहीर आहे स्वतःची, तर बऱ्याच वेळा विहिरीमध्ये पोहताना कधी कधी विजेचा करंट येतो, मोटारीला करंट असतो किंवा सर्प असतात. तर अशा ठिकाणी आता माहिती धोका आहे किंवा धोका होऊ नये यासाठी लोकांना वाटतं होणार नाही, पण कुठली गोष्ट सांगून होत नाही. तर त्या संदर्भात काय थोडं आणखीन जनजागृती कशा पद्धतीने होऊ शकते?
आहोत. आपलं जे काही आता आपली चर्चा झाली त्यात हे म्हणणं बरोबर आहे की विहिरींवर मोटरी असतात आणि बऱ्याचशा मोटरी या पाण्यात खूप दिवसानंतर असल्यामुळे एखाद्या वेळेस तिथेही इलेक्ट्रिकल करंटची शक्यता असते. तसेच नदीपात्रातही मोटरी असतात, तिथेही आपण म्हणल्याप्रमाणे होऊ शकतं. आतापर्यंत अशी काही घटना अजून कानावर आलेली नाही, पण होऊ शकते घटना, हेही खरं आहे. आपल्या इथे आधीच्या काही घटना घडलेल्या आहेत का आम्ही याबद्दल माहिती घेत होतो. तर जे काही नदीपात्रात बंधारे आहेत त्या बंधाऱ्यांमध्ये काही ठिकाणचे दगड खडगे याचा अंदाज न आल्यामुळे याच्या आधीही जे काही कारखान्यावर येणारे कामगार आहेत त्याच्यामध्ये अनेक काही वाहून गेलेले आहेत, काही जणांचा बुडून मृत्यू झालेला आहे.
पण ते मोठे मोठे किंवा सज्ञ लोक आहेत, जाणकार 18 वर्षाच्या वरचे ज्यांना म्हणतो आपण, अशी मुलं आहेत किंवा लोक आहेत, ती कामगार आहेत. ही लहान बालकांची माझ्या मते ही मोठी पहिलीच घटना असावी. तर आपण त्या अनुषंगाने आपल्याकडे जे भीमाशंकर कारखान्यावर जे कामगार येतात, काम करायला जी ऊसतोडीसाठी लोक येतात किंवा शेतीसाठी जे मजूर येतात, त्यांच्यामध्ये आपण अवेअरनेस किंवा त्या संदर्भात जनजागृती करणार आहोत की भविष्यात अशी घटना टळू शकेल आणि आपल्या जे काही जनजागृतीतून आपल्यासारख्या सगळ्यांच्या सहकार्य होऊ शकेल अशा लोकांना.
सर, बऱ्याच वेळा काय होतंय, समजा लहान मुलं असतात, आता सध्या शाळेला सुट्टी आहे, लहान मुलं असतात, मामांच्या गावाला गेलो किंवा ते आपल्याकडे आले तर बऱ्याच वेळा मस्ती करताना एकमेकाला ढकललं जातं पाणी.
बरोबर.
म्हणजे हे पाण्यामध्ये मस्ती करू नये, ढकललं जातं, बेसावध माणूस असतो किंवा त्याला पोहता येत नाही. मग कधी कधी आपल्याला वाटतं याला ढकलून बघू आपण काय होतंय, मग हसतो आपण त्या घटनेत. म्हणजे हे जीवावर बेतणारी घटना आहे, तर अशा पद्धतीने होऊ नये यासाठी आपण आता तुमच्या पारगाव पोलीस ठाण्याच्या अंतर्गत जवळजवळ घोड नदी बऱ्यापैकी येते किंवा कोल्हापूर पद्धतीचे बंधारे आहेत, काही तलाव आहे, तर आपले बीट अंमलदार आहे किंवा त्यांच्या मार्फत काही जनजागृती करणार आहेत का, किंवा पोलीस पाटील आपले आहेत?
हो, नक्कीच आपण त्या अनुषंगाने गावोगावी जाऊन पण जे ग्रामस्थांना पण आपण त्या संदर्भात सूचना देणार आहोत. त्यासाठी आपण त्यांनाही माहिती देणार आहोत की अशी घटना घडलेली आहे आणि ही घटना घडू नये म्हणून आपण सगळ्यांनी प्रिकॉशन घेणं गरजेचं आहे. लहान मुलं आहेत ती, त्यांना इतकी ज्ञान नसतं आणि ते आपण सगळ्या आपल्याला सगळ्या सुज्ञ लोकांचंच ते काम आहे की त्यांच्यापर्यंत ती माहिती पोहोचवणं, अशी घटना घडलेली आहे, असं होऊ शकतं असं आपण सांगितलं तरच त्यांना लक्षात येईल. तर ही गोष्ट खरीच गरजेची आहे. आम्ही नक्कीच त्यासाठी आता प्रयत्न करणार आहोत आणि आमच्या पद्धतीनं जितके जास्तीत जास्त आम्ही जे काही बंधाऱ्याच्या आसपास असणाऱ्या वस्त्या आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांना ही माहिती देणार आहोत.
आता बघा, साधारण एक जूनच्या पहिल्या पंधरवड्यानंतर साधारण पावसाळा सुरू होतो आपल्याकडे, तर त्या संदर्भात बराच वेळा नदीला पूर येतो. म्हणजे साधारण जुलै किंवा आपलं निंबा धरण, हुतात्मा बाबू जलाशय भरल्याच्या नंतर पूर येतो आणि बराच वेळा पूर येतो तर शेतकरी काय करतात, पूर आलाय म्हणून शेती पंप जो काठावर असतो तो पाण्यामध्ये जाऊन तो काढून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना वाटतं वाहून जाऊ नये, नुकसान होऊ नये, शेवटी शेतकरी येतो. तर त्या संदर्भात जर शेतकऱ्यांना आधीच जर लक्षात आलं बाबा पाऊस होतोय किंवा आता पूर येतोय, आपली मोटर भिजू नये यासाठी थोडी काठाव आणली तर त्यासाठी म्हणजे काठाव जर आणली तर त्या पद्धतीने त्याची पैशाची बचत होईल. पण शेतकरी कसं असतं का जीव धोक्यात घालून ती मोटर ओढण्याचा प्रयत्न करतो, बऱ्याच वेळा त्याचं लाईट डिस्कनेक्शन न करता आणि कधी कधी केबल बस्ट होती किंवा मोटर उचलून आणीसपर्यंत पूर आलेला असतो, पाणी समोर दिसतंय. तर या संदर्भात जनजागृती होणं गरजेचं आहे, याबाबत काय सांगू शकाल?
बरोबर आहे आपलं. महसूल विभाग आणि सत्ता नुकते जलसंपदा विभाग आणि महसूल विभाग आणि आता नुकतीच आपत्ती जी आपत्ती येत असते अशा वेळेस निवारण करण्याचं तहसीलदार यांच्या अंडरमध्ये आम्ही सगळे काम करत असतो.
जलसंपदा विभाग.
तहसीलदार साहेबांनी काही दिवसापूर्वीच त्या अनुषंगाने मिटिंग पण घेतलेली आहे, त्यांच्या काही सूचनाही आम्हाला आलेल्या आहेत.
तसेच आपण ज्याप्रमाणे म्हणाले की काही भागांसाठी हा प्रॉब्लेम होऊ शकतो की जे शेतकरी आहेत ते नदीला पाणी वाढल्यानंतर आपली मोटर पाण्यामध्ये वाहून जाईल यासाठी उतरू शकतात. आपण त्या अनुषंगाने त्यांना आधीच व्हॉट्सअपद्वारे किंवा अनेक माध्यम आहेत त्या माध्यमातून आपण त्यांना माहिती देऊ. पोलीस पाटलांना पण आपण जे आता सांगितलं त्याप्रमाणे तशीच त्यांना आपण माहिती पुढे फॉरवर्ड करू की तुम्ही ते आधीच काम करून घ्या, जेणेकरून तुमचं नुकसानही होणार नाही आणि काही जीवितहानी होणार नाही.
बऱ्याच वेळा काय करतो आता शेतकरी धर्म आहे सर, तर आपण काय करतो शेतकरी धर्मामध्ये समजा आई वडील कामाला जातात शेतामध्ये आणि मुलं घरी असतात सुट्टीमुळं, तर त्या मुलं घरी असतात तर मुलं काय करतात, खेळता खेळता समजा एखाद्या विहिरीकडे जातात किंवा नदीकडे जातात, तलावाकडे जातात. किंवा आता मध्यंतरी एक घटना घडली होती बघा इथं अवसरीजवळ, मुलं घरी असताना सिलेंडरचा स्फोट झाला सर घरात, म्हणजे नेमकं कशामुळे झालंय काय लक्षात आलं नाही. तर या संदर्भात पालकांनी काय काळजी घेतली पाहिजे? मुलं समजा घरी ठेवली तर एखादा जबाबदार नागरिक आपला घरातला माणूस करता माणूस त्यांच्यापाशी पाहिजे, तर या संदर्भात काय आवाहन करू शकता सर?
तर प्रत्येकाच्या परिवाराचं हा तसा म्हणजे कोणी ज्या मोठ्या त्यांच्या घरात नागरिक असेल किंवा नसेल तर त्यांनी शेजारच्यांना तर सांगितलं पाहिजे, बाबा लक्ष द्या थोडंसं, म्हणजे माझ्या मुलांकडं मला कामावरून यायला उशीर होतोय, थोडंसं त्यांनी पण शेजाऱ्यांना सांगितलं पाहिजे.
सांगितलं
मुलंही जरी 12-13 13 वर्षाची मुलगी होती, त्या मुलांना आपल्याला वाटतं की त्याला समजायला लागलेला आहे, तो चांगला बोलतोय, तो आपल्याला प्रश्न विचारतोय, परंतु अनेक गोष्टींच्या बाबतीत त्यांचं ज्ञान हे अधुरं असतं. तर थोडं पालकांनी ही गोष्ट पण समजून घेणं गरजेचं आहे.
गरजेचं आहे.
आपल्याला वाटत असतं की हे काय आता थोडा मोठा झालेला आहे, शाळेत बऱ्याचशा गोष्टी शिकून आलेल्या आहेत, परंतु व्यावहारिक ज्ञानामध्ये थोडीफार कमी असते काही मध्ये. तर आपलं काम आहे त्यांना नेहमी सांगत राहणं, मुलांना की सूचना देत राहणं.
Ambegaon Varta वृत्तवाहिनीच्या वतीने मी आपण आपला अमूल्य वेळ दिला आणि जी जनजागृती करतोय किंवा होत आहे तर त्यासाठी सर्वांनी सजग राहिलं पाहिजे. केवळ पोलीस आहे किंवा पोलीस पाटील आहे किंवा ग्रामसेवक आहे किंवा इतर तलाठी असेल त्यांच्यावर 100% विसंबून राहून त्यांची जबाबदारी असं कुणीही मानू नये. शेवटी प्रत्येकाने स्वतःची जरी जबाबदारी घेतली एक सार्वजनिकरित्या तर बऱ्यापैकी अशा घटना कमी होऊ शकतात. धन्यवाद सर.